आपण मुलांना दाबेली, शेवपाव किंवा मग वडापाव हा नेहमीच देत असतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना ठेचा पाव किंवा खरडा पाव बनवून दिला ना तर मला खात्री आहे की मुलं नेहमी हेच मागतील, बाहेरचं मागणार नाहीत. तर हा ठेचा पाव कसा बनवायचा चला तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ठेचा पाव बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिरचीचा ठेचा जो आहे ना तो बनवून घेऊयात. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे दोन प्रकारच्या मी मिरच्या घेतल्यात, त्या जागी तुम्ही एकच कोणती तरी घेतली ना तरी चालेल. तर ह्या कमी तिखटच्या असतात की नाही पोपटी कलरच्या, त्या मी एक वाटी भरून घेतलेल्या आहेत आणि ज्या तिखटवाल्या असतात त्या मी अर्धी वाटी घेतलेली आहेत. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या मिरच्या ज्या आहे ना त्या आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तर गॅसवर एक मी पॅन घेतले ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल जास्त नाही घालायचं, अगदी अर्धा चमचा घालायचा आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरच्यांचे ना तुकडे करून घ्यायचे, अख्ख्या मिरच्या नाही घालायच्या, त्यांना ते फुटते मिरची अंगावर उडते. आणि ह्या आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या. तर आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहेत त्या मध्यम आचेवर आहे ना एक दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायच्या आहेत. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यावर असे चट्टे उठलेले आहेत. आता ह्या स्टेजला आहे ना आपण ह्याच्यामध्ये ना लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक साधारण एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि सोबतच जिरं आहे तर ते घालायचं आहे. तर आता हे जे साहित्य आपण वापरतो ना रेसिपीसाठी ते सगळं साहित्य तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल किंवा मग खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेलं आहे, पाहू शकता. आता लसूण आणि जिरं घातल्यावर आणखीन एक मिनिट, एक ते दीड मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथं आपण लसूण आणि जिरं टाकल्यावर सुद्धा आपण एक ते दीड मिनिट परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालत आहे. तर हे शेंगदाणे जे आहेत ते आधीच भाजून घेतलेले आहेत, तर ते घालत आहे. मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे टाकल्यावर सुद्धा आपण एक साधारण एक तीस ते पस्तीस सेकंद परतून घेतलेला आहे. आता गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि एकदा हे जरासं मिक्स करून घेऊयात. तर आपण ज्या मिरच्या वगैरे भाजून घेतल्या होत्या ना ते पूर्णपणे आता थंड झालेलं आहे आणि हे आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत मिरच्या वगैरे त्या आपण भाजून घेतल्या होत्या त्या. तर त्यातच आता आपण थोडीशी कोथिंबीर जी आहे ती घालणार आहोत. आता इथे कोथिंबीर जी आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. आता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला एकदम पेस्ट नाही करायची, जाडसर असं हे बारीक करून घ्यायचं आहे. जे चालू बंद चालू बंद करून आपल्याला जाडसर बारीक करायचं आहे. पण तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर खलबत्त्यात करा, एकदम बेस्ट, खूप छान होतो. तर आता आपण हे बारीक करून घेऊयात. तर इथे आपला मिरचीचा ठेचा जो आहे ना तो बनवून तयार आहे. पाहू शकता एकदम बारीक नाही केलेला, जाडसरच आहे.
अशाच पद्धतीने आपण करून घ्यायचा आहे. आता हा जो ठेचा आहे ना तो तुम्ही फ्रीजमध्ये एक चार ते पाच दिवस ठेवू शकता, पण त्यापेक्षा तुम्हाला जास्त ठेवायचा असेल ना तर त्याला तेलावर थोडासा परतून मग ठेवायचा, म्हणजे तो एक दहा पंधरा दिवस आरामात फ्रीजमध्ये राहतो. तर आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर हा आपण ठेचा इथे ठेवूयात आणि एक बाउल घेऊयात आणि ह्या बाउलमध्ये हे उकडलेले बटाटे हे आपल्याला असे कुस्करून घ्यायच्यात. आता तुम्ही मॅशरने मॅश करून घेतलेत ना तरीही चालतील. बटाटा जो आहे तो आपण हाताने व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना जो आपण ठेचा करून घेतला होता की नाही तो घालणार आहोत. तर आता इथे ठेचा जो आहे तो तुम्हाला कितपत तिखट आवडते त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता, कमी जास्त. तुमच्या घरात जर लहान मुलं खाणारी असतील तर थोडासा कमी घाला, कारण लहान मुलांना तिखट चालत नाही, त्यामुळे मिक्स करून घेऊयात. आणि ह्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ. आपण मीठ ठेच्यामध्ये सुद्धा घातलेलं आहे, पण बटाट्यापुरतंच आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं आहे. तर इथे आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आहे ना तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघायचंय, मीठ किंवा तिखट कमी जास्त काय असेल तर तुम्ही इथे ऍडजस्ट करू शकता. आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता इथे गॅसवर आहे ना मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. इथे तुम्ही बटरही वापरू शकता, पण आपण खरडा पाव करतोय ना मस्तपैकी, त्यामुळे तूपच आपण शक्यतो वापरणार आहोत. तुम्हाला जर बटर वापरायचं असेल वापरलं तरी चालेल. तर इथे तूप आपलं गरम झालेलं आहे व्यवस्थित, त्याच्यावर आहे ना पाव मी अशा पद्धतीने थोडासा भाजून घेणार आहे. मधून असा कट केलेला आहे आणि आपल्याला हे असा थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला एका बाजूने हा पाव भाजून झालेला आहे. आता ह्याला एक ना आपण थोडंसं दही लावणार आहे. तर इथे घट्ट दही वापरायचं आहे. हे बघू शकता कितपत घट्ट आहे, असंच दही वापरायचं आहे. पातळ दही लावलं ना तर मग पाव जो आहे तो आपला एकदम ओलसर होईल, तर आपल्याला तसं नाही व्हायला पाहिजे म्हणून हे घट्ट दही घेतलेलं आहे आणि ते जे आहे ते आपण थोडंसं लावून घेणार आहोत. एका बाजूने आपण दही जे आहे ते लावलेलं आहे. आता त्याच्यावरच आपण जे हे मिश्रण तयार केलेलं आहे ना बटाटा आणि ठेच्याचं, ते जे आहे ते आपण ह्याच्यावर लावून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला कितपत तिखट पाहिजे ना तेवढं तुम्ही लावू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपण हे लावलेलं आहे. आता इथे आपण थोडंसं तूप आणखीन घालूयात. गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक केलेला आहे आता मी, आणि त्यात थोडासा ठेचा जो आहे तो टाकत आहे.
ह्या तुपावर आपल्याला हा पाव थोडासा भाजून घ्यायचा आहे. दाबेली ज्या पद्धतीने आपली छान अशी क्रिस्पी होईपर्यंत भाजतात की नाही वरच्या बाजूने, त्या पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले पाव जे आहे तो छान असा वरच्या बाजूने ह्या बघू शकता क्रिस्पी झालेला आहे. आता आपण काढून घेऊयात. आणि इथे मी पावाला दही लावलेलं आहे, पण तुम्हाला जर दही आवडत नसेल ना, नाही लावलं तरी चालेल, पण ठेचा दही हे कॉम्बिनेशन जे आहे ना ते जबरदस्त लागतं. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ना तर नक्की ट्राय करा. आणि आपण पावाला काही दुसरी चटणी वगैरे काही लावत नाहीये, त्यामुळे दह्यामुळे खूप छान चव येते. तर तुम्हाला आजची ठेचा पावची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.